नमस्कार मित्रांनो, एकदा वेळ निघून गेली की पश्चाताप करण्यात काहीच फायदा नसतो, म्हणून आत्ताच जागे व्हा. स्वार्थासाठी कामापुरती जवळ असलेली माणसं काही क्षणात तुटतात, पण विचारांनी व प्रेमाने जुळलेली माणसं आयुष्यभर सोबत राहतात. काळजी आहे असं दाखवणं आणि खरोखर काळजी करणं यात देखील खूप मोठा फरक आहे. जीवनामध्ये स्वतःला न पटणाऱ्या गोष्टी स्पष्टपणे जो नकारू शकतो त्याला कधीच पश्चाताप करायची वेळ येत नाही. योग्य वेळी स्पष्ट शब्दात नाही म्हणायला शिकले तर मनाची शांती कोणीही भंग करू शकत नाही. कुणाच्या चुका उणीवा शोधत बसू नका, नियती बघून घेईल, हिशोब तुम्ही करू नका. नात्यातून काळजी वजा झाल्यावर मागे कोरडी उरतात ती असतात कर्तव्य. जी माणसं फक्त पैशाला किंमत देतात त्यांच्या जीवनात चांगली माणसं कधीच टिकत नाहीत, म्हणून माणसांनाही किंमत द्यायला शिका. घमेंड ही दारूसारखी असते, स्वतःला सोडून इतर सर्वांना कळतं ती चढलेली आहे. प्रत्येक माणसाची गोष्ट मनावर घेऊ नका, कारण माणसे तुम्हाला काय बोलतात त्यावरून त्यांची पात्रता कळते, तुमची नाही. अनुभव सांगतोय, शांतता चांगली आहे, कारण शब्दाने लोक नाराज होतात. माणसांची गरज संपली की वागण्याची पद्धतसुद्धा बदलते. दुसऱ्यांच्या दुःखावर हसणाऱ्या माणसांची माणुसकी केव्हाच नष्ट झालेली असते. माणसांच्या दुःखाची नोंद कोणीच घेत नाही, पण माणसांच्या चुकांची नोंद मात्र त्याचा संबंध नाही ते सुद्धा घेतात. समोरचा आपल्याला काय समजतोय हे जाणून घेणं फार महत्त्वाचं, नाहीतर आपण नाती सांभाळत बसतो आणि समोरचा बुद्धीच्या चाली खेळून जातो. कधी कधी माणसं इतकी कठोरपणे वागतात, आपण त्यांच्या वाटेवर कितीही सुखाची फुले पसरवली तरी ते मात्र आपल्याला दुःखाच्या काट्यावर चालायला लावतात. हल्ली चांगल्या कामाला मांजरांपेक्षा माणसेच जास्त आडवी येतात. माणूस हा स्वतःच्या चुकांसाठी उत्तम वकील असतो आणि दुसऱ्यांच्या चुकांसाठी न्यायाधीश असतो. सोबत दमदार हवी, खडतर रस्त्याने मार्गही मग सुखकर होत जातात. अपमानाचे उत्तर एवढ्या नम्रपणे द्या की अपमान करणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे. जी माणसं आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीवर रागवतात ना, तीच माणसं आपली मनापासून काळजी करत असतात. जिथे आपण प्रत्यक्षात उपस्थित नसतो तिथे आपल्यामध्ये असणारे गुण अवगुण आपले प्रतिनिधित्व करतात. स्पष्ट बोला, पण ते असे बोला की ज्यामुळे समोरच्याला कष्ट होणार नाहीत व तुमचे असलेले नाते नष्ट होणार नाही. या जगात एकच गोष्ट सोपी आणि साधी आहे, नव्याण्णव टक्के लोकांना जमते, ती म्हणजे दुसऱ्याला नावं ठेवणं. नको असलेल्या अपेक्षा वाढल्या की हवी असणारी जवळची माणसं गमवावी लागतात. परिस्थितीने गरीब असला तरी चालेल, पण विचारांनी कधी गरीब होऊ नका. अर्जुनाने कर्णाचे काहीही नुकसान केले नव्हते, तरीही तो शत्रू बनला. कधी कधी तुमचा दोष नसला तरी तुमच्या प्रतिष्ठेमुळे, प्रतिभेमुळे आणि सत्य बोलण्याने लोक तुमचे शत्रू बनतात. हसून काहीतरी बोलायचं आणि हसून खूप काही सोडायचं, आयुष्य तर असंच जगायचं. तुम्ही कोणासाठी कितीही केले तरी ते कुठेतरी कमी पडते, कारण सत्य चप्पल घास घालून तयार होईपर्यंत खोटं गावभर हिंडून आलेलं असतं.
मित्रांनो, हे जग असंच आहे. शेवटी जाता जाता एवढंच सांगू इच्छिते, आयुष्य कधीही दुसऱ्याच्या कलाने जगू नका, नाहीतर जीवनातील आनंद संपेल. म्हणून स्वतःच्याच मनाने जगा. इतर लोक चालतात म्हणून आपणही त्या वाटेवर चालू नका. जी वाट तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवेल त्याच वाटेवर प्रवास करा. हे जीवन खूप सुंदर आहे. तुम्ही आनंदी जगा, इतरांनाही जगू द्या. धन्यवाद.